वावंजे जिल्हा परिषद गटातून शेकापचे जोरदार शक्तीप्रदर्शन. लता धनराज म्हात्रे आणि पराग भोपी यांचे उमेदवारी अर्ज दाखल. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे बिगुल वाजले असून पनवेल तालुक्यातील वावंजे जिल्हा परिषद गटात शेतकरी कामगार पक्षाने शेकापने आपले वर्चस्व सिद्ध करण्यासाठी कंबर कसली आहे. वावंजे जिल्हा परिषद गटातून लता धनराज म्हात्रे आणि वावंजे पंचायत समिती गटातून पराग भोपी यांनी पक्षाचे अधिकृत उमेदवार म्हणून आपले उमेदवारी अर्ज मोठ्या उत्साहात दाखल केले. बड्या नेत्यांची उपस्थिती. अर्ज दाखल करण्याप्रसंगी माजी आमदार बाळाराम पाटील आणि ज्येष्ठ शेकाप नेते काशीनाथ पाटील यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी उपस्थित राहून जोरदार घोषणाबाजी केली. या शक्तीप्रदर्शनामुळे वावंजे परिसरात शेकाप अनुकूल वातावरण असल्याचे दिसून आले. सत्ताधारी आमदारांवर टीकेची झोड. यावेळी बोलताना जिल्हा परिषद उमेदवारांचे पती आणि वावंजे गावचे सरपंच डी बी म्हात्रे यांनी विद्यमान आमदारांच्या कार्यपद्धतीवर जोरदार टीका केली. ते म्हणाले की विकासाचा अभाव, गेल्या काही वर्षात सत्ताधारी आमदारांनी या भागात कोणतीही ठोस विकासकामे केली नाहीत. उलट शेकापच्या माध्यमातूनच आम्ही तळागाळातील लोकांपर्यंत विकास पोहोचवला आहे.
रायगड जिल्हा परिषद प्रभाग क्रमांक एकमधून आज आपण बघतो की आमची मोठी जनसंख्या आहे इकडं आणि आज आम्ही उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. प्रभाग एकमधून आम्ही लता धनराज म्हात्रे जिल्हा परिषदेचे उमेदवार आहेत आणि पराग कचरू भोपी हे पंचायत समितीचे उमेदवार आहेत आणि दोघांचे अर्ज आम्ही आज तिथे दाखल केलेले आहेत.
तर काय मुद्दे आहेत गावात, कशा प्रकारची समस्या मतदारसंघ?
गावामध्ये बघा, तुम्हाला आज सांगतो मी, गावामध्ये जी विकासाची कामं आहेत आजपर्यंत शेतकरी कामगार पक्षानेच केलेले आहेत आणि आज बघ बघतो आपण जी कामं आमदार निधीतून झालेली आहेत, ती कामं मी तर सांगेन की त्यामध्ये निकृष्ट दर्जाची कामं आहेत. आज तुम्हाला आमच्याकडे अनेक उदाहरणं आहेत. आमचा गोडांबे रस्त्याचा तुम्हाला एक प्रश्न सांगतो, तर आम्ही पाच वर्ष आम्ही आहे ना गाडी अशी होडीसारखी चालवत जातो, होडीसारखी, म्हणजे गाडी नाही होडी चालवतो असा आम्हाला असा अंदाज येतो. मग ही काय कामं आहेत का? मग यापेक्षा आम्ही असा विचार केला, आज आपला उमेदवारी अर्ज दाखल झाला, आम्ही जी कामं करणार आहे उत्कृष्ट क्वालिटीची असतील आणि चांगल्या पद्धतीची असतील, जेणेकरून लोकांचा फायदा होईल.
सर, एम I D मध्ये
आणि पाच वर्ष आपण बघतोय, आपण आता महापालिकेची निवडणूक झाली, त्या पालिकेमध्ये आम्ही चारचे चार उमेदवार निवडून आले. त्या पालिकेमध्ये तुम्हाला वॉटर, गटर, मीटर सगळेच प्रश्न आहेत, ते प्रश्न सोडवायचे आहेत ना आपल्याला. आणि त्याच्या त्याच्यासाठी आम्ही आता त्या वार्डाला लागून आमचा जिल्हा परिषदचा वार्ड आहे आणि खरोखर त्या वार्डामध्ये कामं आजपर्यंत यांच्या माध्यमातून झालेली नाहीत.
काय वाटतं?
आहेत ना, पण मी काय सांगतो, समोरचा आमचा जो उमेदवार आहे, एक्स कोणी असेल तो, त्याचा आम्ही नाव नाही घेत, कारण की त्या उमेदवाराने आमच्या शेतकरी कामगार पक्षातून निवडून आला आणि नंतर त्यांनी बाजूला भरारी घेतली. मग आता सांगा तुम्ही, आमच्या पक्षातून निवडून बाजूला गेले, निवडून येईल का? त्याला लोक मतदान करतील का? त्याच्यानंतर आपण बघतो होऊ घातलेली एम I D C आहे, त्या एम I D सीमध्ये शेतकरी वर्ग खूप नाराज आहे, कारण की शेतकऱ्यांना पाहिजे असा हमी भाव भेटलेला नाही. एकीकडे आम्ही बघतो वसई विरार ते बावीस लाख ऐंशी हजार रुपये गुंठा, दुसरीकडे आपण बघतो की चार लाख पन्नास हजार रुपये गुंठा, म्हणजे भावाची तफावत आपण बघायला मिळते. खऱ्या अर्थाने तिथले शेतकरी नाराज आहेत, ते त्याला त्याचा रस्ता दाखवतील.
काय?
आपल्या उमेदवारांना जास्तीत जास्त मतदान करून निवडून द्यायचं आहे.
ठीक आहे.